नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. आम्ही सत्तेत आलो की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू असं देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन दिलंय. त्यांच्या आश्वासनाचा सुरुवातीला तुम्ही एकदा हा व्हिडिओ पाहून घ्या.
की आम्ही ठरवलंय शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देणार आहोत, शेतकऱ्यांच्या सातबारावर कर्जाचा उतारा राहणार नाही, अशा प्रकारचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतला आहे.
पाहिला ना? आता खरं म्हणजे मागच्या 2 वर्षांपासून शेतकरी कर्जमाफीची मागणी करतायत. कारण काय तर शेतमालाचे पडलेले भाव, त्यात अतिवृष्टी, दुष्काळ आणि नापिकी, त्यामुळं शेतकरी कर्जमाफी करा असं सरकारकडे विनवणी करत होते. पण महायुतीतल्या एकाही नेत्यानं, प्रमुख नेत्यानं त्यावर एक शब्दसुद्धा उच्चारला नाही. eknath shinde, अजित पवार आणि devendra fadnavis या महायुतीच्या तीनही नेत्यांनी कर्जमाफीच्या प्रकरणावर सोयीस्कर मौन बाळगलं होतं. तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील काँग्रेसचे नाना पटोले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय राऊत या दोन नेत्यांनी 2-3 वेळा तेवढी कर्जमाफी करा शेतकऱ्यांची अशी मागणी केली होती. त्याचवेळी सत्तेत आलो तर कर्जमाफी करू असं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलं होतं. महायुती सरकारनं मात्र मिठाची गुळणीच धरलेली होती. आता निवडणुकीच्या जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन तर दिलंच आहे, पण त्यासोबतच पवार, फडणवीस आणि शिंदे ह्या तिघांनीही शेतकरी कर्जमाफीवर प्रचारसभेत जोरदार प्रचार केलाय. त्याचं कारण आता विधानसभेची निवडणूक अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली आहे आणि शेतकरी नाराजीचा फटका या विधानसभेच्या निवडणुकीत बसतोय की काय अशी चिन्ह दिसू लागली आहेत. त्यामुळं फडणवीसांसोबतच eknath shinde, अजित पवारांनीही मागच्या काही दिवसांपासून कर्जमाफीचं आश्वासन द्यायला सुरुवात केली आहे. खरं म्हणजे 2.5 वर्ष सत्तेत असताना कर्जमाफी करण्याबद्दल एक शब्दही महायुती सरकारनं उच्चारला नाही. मग सत्तेत राहून कर्जमाफी करता आली नाही, आता पुन्हा निवडून द्या मग कर्जमाफी करतो असं म्हणणारे eknath shinde, अजित पवार आणि फडणवीस शेतकऱ्यांना दूध खुळे समजतात की काय, हा खरा प्रश्न आहे. बरं, यापूर्वी म्हणजे 2018मध्ये फडणवीसांनी कर्जमाफीची घोषणा केली होती. त्यातून किती शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली तर SBIच्या आकडेवारीनुसार 67% शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळाला. 2022ला eknath shinde आणि भाजप यांनी सत्ता स्थापन केली. त्यावेळी 2018च्या कर्जमाफीत पात्र असूनही ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं शिंदे आणि फडणवीस यांनी घोषित केलं होतं. देव देऊ म्हणत 2.5 वर्ष सरली, पण शेतकऱ्यांना काही कर्जमाफी मिळाली नाही. त्या योजनेतून अजूनही पात्र असूनही 6 लाख शेतकरी वंचित राहिलेत. का तर महाआयटीकडून या योजनेतील पात्र शेतकऱ्यांचा डाटाच डिलीट झालाय. बरं, हे झालं कर्जमाफीचं. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान देऊ अशी घोषणाही युती सरकारने केली होती. त्यात पात्र असूनही प्रोत्साहनपर अनुदान मिळालं नसल्याचं शेतकरीच सांगतायत. त्यामुळं महायुतीची कर्जमाफीची घोषणा म्हणजे फसवी कर्जमाफी आहे अशी शेतकऱ्यांमध्ये भावना आहे.
ग्राउंडवरती विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं ज्यावेळेस शेतकऱ्यांशी संवाद साधला त्यावेळी शेतकऱ्यांमध्ये हीच भावना आम्हाला दिसली. दुसरीकडे महाविकास आघाडीनं सत्तेत आलो की शेतकऱ्यांसाठी 3 लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी करू असं आश्वासन दिलंय. आता खरं म्हणजे ते विरोधात असल्यानं चंद्र असो वा तारे त्यांना तोडून आणणं आणि त्याचं ते तुम्हाला देऊ असं आश्वासन देणं त्यांना सोपं वाटतंय. पण महायुतीच्या कर्जमाफीपेक्षा महाविकास आघाडीच्या कर्जमाफीचा लाभ झालेल्या शेतकऱ्यांचा टक्का जरा जास्त दिसतोय. म्हणजे महाविकास आघाडीनेही 2020मध्ये ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं त्यावेळी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली होती. त्या योजनेत किती टक्के शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली तर SBIच्या अहवालानुसार 92% शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळाली. पुढे महाविकास आघाडीचं सरकारही गेलं आणि ती कर्जमाफीची योजना गुंडाळण्यात आली. पण आकडेवारी पाहिली तर महाविकास आघाडीच्या कर्जमाफीचा लाभ शेतकऱ्यांना अधिक प्रमाणात मिळालेला आहे असं दिसतं. आता महायुती आणि महाविकास आघाडी यांनी विधानसभेच्या मैदानात आपापली आश्वासनाची अस्त्र बाहेर काढली आहेत. या दोन्ही बाजूनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन देण्यात आलंय. एकीकडे महायुतीनं संपूर्ण कर्जमाफी करू असं आश्वासन दिलंय, तर दुसरीकडे महाविकास आघाडीनं 3 लाखांपर्यंत कर्जमाफी तर करूच, पण त्यासोबत 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना देऊ असं आश्वासन दिलंय. खरं म्हणजे सत्तेत कोण येईल ते 23 तारखेला कळेलच, पण आता अवघ्या काही तासांवर मतदान आलंय. त्यामुळे आजवरचा सरकारच्या कर्जमाफीचा अनुभव पाहता शेतकऱ्यांनीच ठरवायचंय आणि त्यानुसार निर्णय घ्यायचा आहे, कारण कर्जमाफीचं आश्वासन तर दोन्ही बाजूनं देण्यात आलंय. आता तुमचा अनुभव नेमका काय आणि तुम्ही काय भूमिका घेताय यावरून तुमची राजकीय ताकद स्पष्ट होणार आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.